नमस्कार, मी यशवंत निवृत्ती दानाने, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र, खंडाळा तालुका अध्यक्ष. हे बऱ्याच दिवसापासून आपण बघत आहात की लोणंद परिसरामध्ये बेवारस मृतदेह आढळला वगैरे अशा बातम्या आपण वृत्तपत्रामध्ये ऐकण्यात, वाचण्यात येतात. सोशल मीडियावरती या बातम्या येत असताना आपण पाहत असतो. त्याच अनुषंगाने डिसेंबर 11, 2024 रोजी लोणंद नगरपंचायतीच्या पटांगणामध्ये एका बाळू विश्वनाथ शिंदे नामक एका इसमाची त्या ठिकाणी गाडीचं चाक अंगावरती गेल्या कारणानं त्याचा मृत्यू झाला होता. तर सदर इसमास त्या ठिकाणी घंटागाडीतून सरकारी हॉस्पिटल लोणंद या ठिकाणी गेटच्या बाहेर नेऊन टाकण्यात आलं होतं. तर त्या अनुषंगानं काही कालावधीमध्ये त्याला वेळेत उपचार न मिळाल्या कारणानं त्याचा आहे त्या जागेवरती मृत्यू झाला होता. तर लोणंद नगरपंचायतीच्या पटांगणामध्ये त्या बाळू विश्वनाथ शिंदेचा अपघात झाला होता, अशा प्रकारची चर्चा होती. त्याच्या चर्चेच्या अनुषंगानं काही गोष्टींचा खुलासा घेत गेल्यानंतर असं निदर्शनास आलं, एका बड्या अधिकाऱ्याच्या गाडीखाली त्या व्यक्तीचा सापडून अपघाती मृत्यू झाल्याबाबत चर्चा होती आणि ते कागदोपत्रही सिद्ध होणार आहे. तर अशा अनुषंगानं बेवारस मृतदेहांबाबत लोणंद पोलीस ठाणे लोणंद यांच्याकडे मी माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली असता लोणंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेबांनी आपल्याला की सदरची माहिती तपासावर आहे, केंद्रीय माहिती अधिकार कायदा 2005चे कलम 8(1) ज प्रमाणे सदरची माहिती देता येत नाही असं त्यांनी घोषित केलं आहे. मात्र हे कलम देशाच्या सार्वभौमत्वाला ज्यावेळेस आव्हान या माहितीमुळं देण्यात येतं किंवा व्यापारी म्हणजे परदेशी व्यापारांसंदर्भात काही माहितीचा गोपनीयतेचा उल्लंघन होणार असेल किंवा मेहरबान कोर्टामध्ये जर ही प्रकरणं न्यायप्रविष्ट असतील तर त्या माहिती नाकारण्याबाबत यांना काहीच अडचण नव्हती. आपण पाठीमागं पाहू शकता की या ठिकाणी पुणे ग्रामीण पोलीस ठाण्याच्या माध्यमातून बेवारस मृतदेह आढळल्याबाबतची या ठिकाणी पोस्टर लावण्यात आलेला आहे. लोणंद पोलीस ठाण्याच्याच गेटवरती भिंतीवरती या ठिकाणी पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हे 194 प्रमाणे 2025 रोजीचं कासुर्डी गावच्या हद्दीतील घाटात जे काही बेवारस मृतदेह आढळलेला आहे किंवा बॉडी आढळली आहे त्या अनुषंगाने त्यांनी ते जाहीर केलेलं आहे. तर अशा बेवारस मृतदेहांच्या बाबतीत लोणंद पोलीस ठाण्याच्या माध्यमातून किती बेवारस लोकांची माहिती प्रकटित करण्यात आलेली आहे, जेणेकरून वृत्तपत्रात ही माहिती दिल्या कारणाने संबंधित व्यक्तीच्या घरच्यांना याबाबत माहिती मिळेल, अशा प्रकारच्या त्या ठिकाणी कुठलीही बाब लोणंद पोलीस ठाण्याच्या माध्यमातून या बेवारसांची माहिती डिक्लेअर करण्यात आलेली नाही. तर त्याच्या अनुषंगानं असं निदर्शनास येतं की कलम 21चं उल्लंघन म्हणजे संविधानाचे कलम 21चं उल्लंघन या बेवारस मृतदेहांच्या बाबतीत झालेलं आहे. त्याच्या अनुषंगानं लोणंद पोलीस ठाण्याच्या प्रभारींकडे मी याबाबतची माहिती मागितली होती, पण सदरची माहिती फेटाळण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगानं अपिलात मी तर जाणारच आहे, मात्र या बेवारस मृतदेहांच्या नावाखाली, आकस्मिक मयतांच्या नावाखाली कित्येक लोकांच्या हत्या झाल्या असतील याची शाश्वती आता देणं सहज शक्य होणार नाही. पण कदाचित अशी प्रकरणं म्हणजे हत्येची प्रकरणं या ठिकाणी बेवारस किंवा आकस्मिक मयताच्या नावाखाली दडपण्यात आलेली आहेत असा माझा एक प्रकारचा संशय आहे. त्या त्या संशयाच्या अनुषंगानं मी या पोलीस ठाण्याला सुद्धा पत्रव्यवहार केला होता की बाळू विश्वनाथ शिंदे यांच्या जे काय अघटित घडलं त्यांच्याबाबत, तर त्याच्याबद्दल माहिती गोळा करणं किंवा त्याच्याबद्दल तपास करणं अशा प्रकारचे मी त्यांना पत्राद्वारे माहिती दिली होती. पण त्याच्यावर संतगतीनं तपास येत आहे आणि अशा प्रकारच्या पत्राच्या माध्यमातून जर पोलीस स्टेशन बेवारस मृतदेहांना जर नाही का बेवारस मृतदेहांना जर डिक्लेअर करत नसेल तर ही त्यांच्या वारसांपर्यंत बाब पोचणं अतिशय निंदनीय आहे. या घटनेचा मी निषेध व्यक्त करतो आणि बाळू विश्वनाथ शिंदे यांच्या जे काय त्यांच्याबाबत अघटित घडलं आहे तर त्यांना मी त्यांच्या मृत्यूपश्चात न्याय तर मिळवून देणार, त्याबाबत सुप्रीम कोर्ट, मेहरबान सुप्रीम कोर्ट दिल्ली येथे 3 सप्टेंबर रोजी मी आंदोलन उपोषण करून कलम 21 नुसार जे काही त्यांच्यावरती अन्याय झाला आहे, त्यांच्या ज्या काही संविधानाचे कलम 21चे उल्लंघन झाले आहे त्याप्रमाणे मी याचिका दाखल करणार आहे. जरी संबंधित प्रशासनानं त्वरित याची दखल घ्यावी अशी मी या बाईटच्या माध्यमातून माझं मी मत व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.